नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आम्ही चाललो आहे आज म्हशीच्या जत्रेला. तर जेवढं काही शूट करायचा प्रयत्न करेन तेवढं मी सगळं शूट करीन. आणि नक्की तुम्ही पण या म्हशा जत्रेला काही काही थोडे दिवस उरलेत आता म्हसा जत्रेला. चला बाय. बघू शकता आता आम्ही निघालो आहे म्हसा जत्रेला जायसाठी. आता आमच्या मामाला घ्यायसाठी खांबलपाड्यामध्ये आलो आहे. त्या बाबाला घेऊन मग आम्ही तसं निघणार आता म्हशाला. चला भेटूया आपण डायरेक्ट म्हशामध्ये. काहीच बघू शकता, फायनली आम्ही म्हशाला पोहोचलो. गाडी पार्किंग केली आहे आणि ही आपली मंडळी सगळी आम्ही चाललो आता म्हशाला.
आई दुकान वाटत.
गाईज बघू शकता, फायनली आम्ही आता म्हशाची एंट्री करतोय. बघू शकता इथं चेकपोस्ट आहे आणि इथं भरपूर अशी जत्रा भरली. बघू शकता इथं आईस्क्रीमचं स्टॉल आहे, खेळण्यांचं आहे. बघू शकता तवे वगैरे सगळे. बघू शकता वाळाच्या शेंगा शिजवत ठेवलेत. आज जसं पाहिजे तसं क्राऊड दिसत नाही, पण बघू शकता पुढे जत्रा मोठी असेल तिथं असेल क्राऊड. बघू शकता. बघू शकता 250 रुपये शूज. बघू शकता लाकडी वस्तू, पोलीपाट वगैरे.
केला पाहिजे बाबा, अर्धवट केला पाहिजे.
बघू शकता चादरीचं मार्केट पण लागले मस्त.
येतो संध्याकाळी भेटतो.
बघा स्वीटमध्ये मस्त खाजा.
येऊन जा ना, दाखवते ना.
नानू पप्पाला खाजा खाय.
हो जाताना घेऊ ग.
जाताना पाय पडून
बघू शकता चादरांचं स्टॉल इथं भरपूर असं. ही अखंड महाराष्ट्रात सगळ्यात मोठी जत्रा म्हसा.
ह्याच्यावर या उशाला घ्या गाडीमध्ये.
पण ते आकारला नाही पाहिजे. म्हणजे कशा होतात
बघू शकता हे खरं मार्केट आहे म्हसा जत्रेचं. बघू शकता स्वेटर वगैरेंचं भरपूर स्टॉल लागले.
मोदकला सुटर बघा.
अगं मंदिर दर्शन तर कर पहिले बाई.
बाई इकडे हो बाई. हो ना, हे कुठे चालली?
बघू शकता स्वेटरचं असं मस्त असं दुकान भरलंय. विविध प्रकारचे स्वेटर्स आहेत इथं. बघू शकता टेडी आहेत, वरून किचनमध्ये लागणारे सगळे साहित्य आहेत.
नाही नाही, इथं इथून तो पुढची गल्ली ती.
पुढची गली, त्याच पुढचीच गली.
बघू शकता खाऊचं मार्केट मस्त.
मुलाची भाजी कोण खायची?
मंदिराकडे जाणारा मार्ग आहे हा.
बोला ताई.
बघू शकता प्रसादाचे स्टॉल लागले मंदिराच्या बाहेरच. हा समोर मंदिर आहे आपलं म्हसासुराचं.
कुठे घेता तू घेता आई?
देवाला नारळ येत असतो खामदेवाला. बघू शकता आता गाभाऱ्यात जायसाठी लाईन लागली.
चला वाकून नमस्कार करा, पुढे चला, बसू नका कोणी. नारळ बाहेर पुढे.
बघू शकता आमचं दर्शन झाले आता आणि आम्ही खामदेवाकडे चालू आहे नारळ फोडायला. चल रे बाय, तुला व्हिडिओ दिसेल तुझी टीव्हीला. बघू शकता हे खामदेव आहे.
खूप सुंदर असं स्तंभ आहे, बघू शकता तुम्ही. खामदेव म्हणतात त्याला. इथं नारळ द्यायचं असतं. देवाचं दर्शन घेऊन आम्ही आता बाजारात आले कोंबड्या घेण्यासाठी.
हा बस, अजून 100 दे.
600 ना?
700.
किती भारी होतं बघ. बघू शकता, हा नॉनव्हेज स्पेशलिस्टसाठी बाजार आहे. तर कोंबडे वगैरे, मच्छी वगैरे सगळं आहे. बघू शकता एक एक सुरमई कशी आहे, वाम. बघू शकता एक एक बोटी केवढी मोठी आहे. जेवणाला सोय केली बाबांनी, मी चालू आहे आता आधी आणि बाकीची मंडळी सगळी शॉपिंगला गेली आहे. आम्ही आता जेवण बनवायला सुरुवात करतोय. मस्त चिकनचे पीस फ्राय करायला घेतलेत आपले बाबा बनवतात ते मस्त. एक गावठी कोंबडा पण घेतला मस्त जेवणासाठी. खूप ही मजा एक वेगळी असते, कारण की आपण बाहेर येऊन कुठेतरी असं जेवण करतोय. बघू शकता असं आम्ही आमचं लोकेशन बघू शकता तुम्ही. अशी गाड्यांची पार्किंग लॉट आहे, त्यामध्येच आम्ही थांबलोय. जास्त आत गाडी लावली नाही बोलो, ट्रॉफिक ऑफिस पुन्हा येताना, त्यामुळे बाहेरच्या बाहेर सगळं कार्यक्रम केले. जस्ट जत्रेच्या जाण्याचं एंट्री गेट इकडनं, त्याच्या बाजूलाच आम्ही इथं ठेवलं आहे आमचा स्टॉप.
रेंज नाही, रेंज नाही.
आई.
बघू शकता जेवायला बसतो आम्ही आता.
मी पण
गाईज बघू शकता आता आम्ही जेवून मस्त बैलांच्या बाजारात आलोय. ॲक्च्युली बैलांचा बाजार सगळं उठलं आहे, बघू शकता सगळं मोकळ झालं आहे. पण काही काही ठिकाणी, ठराविक ठिकाणी बैल आहेत अजून पण. बघू शकता हे बैल आहेत दावणीला, काय चार बैल आहेत त्या मालकाच्या. मामा कुठची बैल आहेत?
ही नाणे घाटची आहे.
कशी जोडी?
याही केला यावर, याही केला यावर.
कशी जोडी बोलतो?
काय बोलणार आहे, याही केला यावर.
बघू शकतो हा बैल लंपीच्या गाठी आलेल्या, लंपीच्या आजारातून आत्ताच हा बरा झाला बैल. बघू शकतो पुढे एक मोठी दावण आहे, ती पण एक बघूया आपण. जेवढे बैल बघता येते तेवढे बैल बघू आपण. आता सध्या ही दावण बघून आलो, 4 बैलाची दावण आहे.
हा, ही विकायची आहे बघ.
आपण आता या शेतामध्ये आलोय, इथं मस्त दावण, मोठी दावण बांधली आहे. आता हा बैलाला फिरून बघतात, म्हणजे इथं कसं असतं, जो बैल आपल्याला आवडतं त्याच्या बैलाला चालून चाल बिल वगैरे सगळं काही गोष्टी बघतात, त्यानंतर घेतात. समोर बघू शकता तिथं एका बैलावरती गुलाल पडलाय, म्हणजे हा बैल विकला गेलाय. ज्या बैलावरती गुलाल पडला म्हणजे तो बैल विकला गेला असं समजायचं. म्हणजे मस्त बैल आहे तिथं बघू शकता. हा पण मोरा, जो काला बांडा आहे, ह्यो बी काला बांडा आहे. बघू शकता खूप सुंदर अशी जोडी आहे, पांढरी शुभ्र. हा बैल तर मला भरपूर आवडला आहे गाईज. बघू शकता मस्त फिटनेस आहे, खूप सुंदर अशी फिटनेस आहे बैलाची. बघू शकता गाडी व्यवहार चालू आहे, 45,000 बोललेत. गाईज हे बैल जर्सी बैल एवढी पळतात, एवढी पळतात, भरपूर पळतात. बघा दिसायला छोटा आहे पण हात तर लय भारी आहे हा. बघू शकता इथं स्टॉल लागले, म्हणजे बैलाचे केसरे, त्याच्यानंतर गळ्यातलं काय असतील ते सगळं काही इथं मिळतं. बघू शकता ही पण मस्त एक दावण आहे. पूर्ण बाजार ॲक्च्युली खाली झालं आहे, कारण की आज मसा पडून तिसरा दिवस आहे. 13 तारखेला खोललेलं आणि आज 15 तारीख आहे, म्हणजे तिसरा दिवस आहे आज मसा फुटून. पण बैल काय राहिली नाही.
चापटा नाही फुटणार तुला माहिती आहे आम्हाला.
बघू शकता टपाची क्वालिटी.
दे 250 रुपयाला जोडी दे चल.
250ला जोडी नाही आहे सेठ, फायबरची वस्तू आहे.
मग असं कसं रे? नाही रे. हा.
बघू शकता टपाची क्वालिटी एकदम एक नंबर आहे. किती आपण बघा.
400ला लगा लेंगे जोडी सेठ.
नाही रे, आजकाल आमच्याकडे नाही भेटतात.
फायबरची वस्तू आहे सेठ.
300 रुपयाला चांगल्या जोडे भेटतात.
चांगल्या जोडी, चांगल्या जोडी, गाडी चढाईन ठेवला चांगला.
चल देतो.
बघू शकता केसरे.
या कसं जवळ पडत नाही आता असं नको या.
तिथं आपल्या गाड्या आहेत शर्त्यांच्या. मामा, कसं आहे?
15,000, बेरिंगवाला आहे.
आणि ती आपली सातारा, नाशिक?
13,000.
नाही, तो तो नाशिक.
तो नाशिक 12,000. मागचे
बघू शकता, 12,000ला आहे आणि 13,000ला आहे.
नाही, बेरिंग नाही, त्याने बेरिंग नाही नाशिकला. त्याला बांधलेलं नाही ना, म्हणून ते 10,000.
आणि हा 12,000ला आहे, बघू शकता. लागणारी आहे उकळी, त्या साईडला पण आहेत
दादा, मीडियम.
उकली.
दादा, उकली कोणत्या या? ती पाहिजे ती. ही मोठी किती हो? 2000 रुपयाची.
बघू, 2000 रुपये उकलींची प्राईस.
नेली ना मामा, नेली ना तुला डायरेक्ट अशी नाही.
मातीच करायची.
बघू शकता, लोखंडाचे अवजारे मिळतात. बाबा, बघतं?
पुरा 500 रुपये.
बोला, काय जाणार दादा?
सिंगल.
काय बोलायचं, सिंगल नाही मग जोडी.
कुराड आहे, जाड आहे कुराड आहे, बोला काय जाणार?
200 देऊ का?
त्यांचा बाजार, लाकडांची वस्तू. हो, चादरींचा बाजार पण बघा.
जड आहे पण.
नायरा कट 350 रुपये, नायरा कट 350 रुपये, 500 वाला.
बघू शकता, मसाचे पारंपरिक पद्धती म्हणजे टोपले. हे जास्त करून लोक टोपले घेण्यासाठी येतात. बघू शकले, किन्नर होते. लुटो बाजारमध्ये जाऊन येऊया आपण.
आणि 10-15 माणसं आहे.
कैसे शूज?
500, 300. ये 300 आएगा, ऊपर का 500 आएगा.
लुट्टो बाजार नाव लिहिले आणि ते आपल्याला लुटतात. इथं येऊच नका, सगळं महाग वस्तू आहेत. बघू शकता बॅटी वगैरे आहेत. बघ, लेडीजसाठी पर्ससाठी स्टॉल आहे. बस मस्त 100 रुपयात कोणतीही पर्स घ्या.
नको ना भाई.
बघू शकता पारंपरिक पद्धतीचे टोपले. तर लहान मुलांच्या खेळण्याचा बाजारात चाललंय.
घाई करा, गर्दी करा, घाई करा, गर्दी करा, घाई करा, गर्दी करा, गर्दी करा. 5 मिनट के बाद चालू होगा, 5 मिनट के बाद चालू होगा. छोटे बच्चे भी, छोटे बच्चे भी आगे बढ़े. यहाँ, यहाँ. लड़की तैयार, लड़की तैयार, बुलेट गाड़ी वाला. मारुति कार वाला यहाँ. 50 रुपया, 50. लड़की तैयार, बुलेट गाड़ी वाला. लवकर चला, लवकर चला.
हे बघू शकता, ही मशीन घेतली आपण. शॉपिंग केली आपल्या पोरांसाठी, लाडू मोदकसाठी आणि आता चाललो पार्किंग लॉटमध्ये. भरपूर ऊन झाले आणि भूक पण पुन्हा लागली. चला मग, भेटूया आता पुढे. असं मित्रांनो, झालं म्हसाची जत्रा एन्जॉय करून आणि आता निघालो आम्ही घरी जायसाठी. तर चला मग, बाय.